सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
टाकळी ढोकेश्वर येथील गायरानावर खाजगी सौर प्रकल्प होतोय, त्याला ग्रामस्थांनी विरोध केलाय. टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतीकडे गायरान असलेली तेवढी जागा उपलब्ध असल्यामुळं त्या ठिकाणी कचरा व्यवस्थापन तसेच गावातील जनावरं चरण्यासाठी राखीव जागा तेवढीच आहे. सौर प्रकल्प होण्यासाठी टाकळी ढोकेश्वर गावचे उपसरपंच रामभाऊ तराळ, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय निवडुंगे, शुभम गोरडे, युवा नेते बबलू झावरे, अंकुश पायमोडे, माजी सैनिक संजय खिलारी यांनी विरोध केलाय आणि त्या संदर्भातील पत्रव्यवहार जिल्हाधिकारी यांच्यासोबत करण्यात आलाय. गट नंबर चौदा एकोणचाळीस, चौदा चाळीस आणि चौदा एक्केचाळीस या क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प या योजनेचं काम सुरू आहे. या ठिकाणी या प्रकल्पाच्या मंजुरी अगोदर या ग्रामपंचायतीच्या गावचा कचरा व्यवस्थापन डेपोचं काम चालू आहे. तर या ठिकाणी या प्रकल्पाच्या मंजुरी अगोदर गावच्या कचरा व्यवस्थापन डेपोचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचा ठराव हा ग्रामसभेत न घेता बंद खोलीत झालाय. ही जागा जर सौर प्रकल्पासाठी दिली गेली तर गावच्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा मोठा प्रश्न उभा राहणार आहे. गावच्या कडेला कचरा पडल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, साथीच्या आजारांचं प्रमाण वाढलंय. तेव्हा हा प्रकल्प थांबवावा आणि जर हा प्रकल्प थांबवला नाही तर नाईलाजास्तव उपोषण केलं जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
आज टाकळी ढोकेश्वरचे ही जी गावठाणची जागा आहे, ही सरकारी जागा ग्रामपंचायतच्या एनओसीनं पन्नास एकावन्न एकर जागा टाकळी ग्रामपंचायतीने सौर पॅनलला दिलेली आहे. खरं बघितलं तर या इथे गावचा कचरा डेपो आहे. इथे पंचेचाळीस लाख रुपये शासनाने निधी दिला आहे घनकचरा व्यवस्थापनासाठी. त्याचं इथं काम पण झालेलं आहे आणि तरी गावच्या ग्रामपंचायतने सदस्यांना विश्वासात न घेता, ग्रामसभा न घेता, कोणताही न घेता ही जागा डायरेक्ट सोलर पॅनलला दिलेली आहे. आणि इथे या ठिकाणी शेकडो आपण बघू शकता, इकडे काही झाडं काढलेली आहेत, पलीकडे पण झाडं काढलेली आहेत. जेसीबीच्या साहाय्याने आमच्या पाठीमागे शेकडो झाडं काढलेली आहेत. फॉरेस्टवाल्यांना आमचं या ठिकाणी म्हणणं आहे का या झाडांचा रिसर सर्वे आपण केला पाहिजे आणि जे लोक या ठिकाणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सदरची जागा ही गावच्या विकासासाठी खूप महत्वाची जागा आहे. टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतला दुसरी जागा नाही. एकशे एकोणसत्तर घरकुल आमचे मंजूर आहेत. ती घरकुलं बांधायला आम्हाला गावामध्ये एक स्क्वेअर फूट जागा नाही. गावचा जर जागेचा रेट बघितला तर कुठेही जागा बघितली तरी पंधरा वीस लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. ही जागा फ्रीमध्ये ग्रामपंचायतने सौर पॅनल या कंपनीला दिलेली आहे. तर आमचा या ठिकाणी सर्व सदस्यांचा या प्रोजेक्टला विरोध आहे. हे काम या ठिकाणी बंद झाले पाहिजे या मागणीवर आम्ही ठाम आहोत. आणि ज्यांनी झाडं काढलेत, हजारो झाडं आणखी पण काढायची आहेत, त्या झाडांचे फॉरेस्ट डिपार्टमेंटने दखल घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. या निर्णयावर आम्ही ठाम आहोत.
उपसरपंच, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं असं एवढं म्हणणं आहे, हे काम थांबलं पाहिजे. आम्हाला घरकुलांना कुठली पण जागा शिल्लक नाही. आम्हाला एकशे एकोणसत्तर घर घरकुलं मंजूर आहे. आम्हाला त्यांना आम्ही जागा पुढे देणार मागास वर्षी यांना लोकांना. त्यासाठी आम्ही काल इथे येऊन फॉरेस्टवाल्याला फोन केला, त्यांनी काय कुठलं कारवाई केली नाही अजून. त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही त्यांना पुढला इशारा देणार आहे. त्यासाठी त्यांना आमची अजून पण इच्छा आहे हे काम पूर्ण बंद होण्यात यावं.
जर हा कचरा या ठिकाणी आला नाही तर गावात कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर हा जो प्रकल्पासाठी जमीन दिली गेली याचा कोणत्याही प्रकारे ग्रामसभा न घेता बंद खोलीत याचा ठराव करण्यात आलेला आहे. आणि काम चालू झाल्यानंतर टाकळी ढोकेश्वरच्या ग्रामस्थांना याची माहिती भेटली. याची माहिती भेटल्यानंतर ही माहिती आमच्यापर्यंत आल्यानंतर मी प्रथमतः ग्रामपंचायतमध्ये सीडीची मागणी केली. त्यानंतर तलाठ्यांना नोंद होऊ नये या संदर्भात अर्ज केलेला आहे. त्यानंतर तहसीलदार साहेबांना सुद्धा हे काम बंद व्हावे म्हणून तक्रार अर्ज केलेला आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर या ठिकाणी तक्रार अर्ज केलेला आहे. आणि आता मी मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे हा ही तक्रार करणार आहे. तरी हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी बंद झालाच पाहिजे, कारण की ही जी जमीन प्रकल्पासाठी जात आहे या जमिनीचा गावासाठी कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही. म्हणून हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत बंद झाला पाहिजे अशी ग्रामस्थांच्या ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. जर हा प्रकल्प बंद झाला नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ आणि इतर सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपोषणाचा इशारा देत आहे.
अ, ही जागा आता अ, समजा अ, प्रकल्पाला अ, दिली गेली अ, तर अ, त्या ठिकाणी अ, तुमची मुख्य भूमिका काय?
दिली गेली तर या यापासून टाकळी ढोकेश्वरासाठी काहीतरी वीज मोफत असावी किंवा ग्रामपंचायत दरवर्षी काहीतरी आर्थिक मानधन या प्रकल्पातून आलं पाहिजे तरच द्यावी, अन्यथा देऊ नये. याचा कोणताही फायदा गावासाठी होत नाही. आणि ही जी जागा आहे भविष्यात विकास कामांना कामी येऊ शकते, म्हणून हा प्लांट बंद व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
टाकळी ढोकेश्वर गायरानावर सौर प्रकल्प होत असून हा प्रकल्प होणाऱ्या जागेमध्ये शेकडो मोठमोठे झाडं असून ते देखील तोडले गेले आहेत. या संदर्भात वनविभागाची कोणतीही परवानगी घेतली गेली नाही, तर वनविभागानं देखील याकडे सरळ सरळ दुर्लक्ष केलंय. त्यामुळं वनविभागालाही हाताला धरून ग्रामस्थांना विरोध करत बंद खोलीत ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन सौर प्रकल्प होण्यास मनमानी नेमकी कुणाची हाच प्रश्न आता निर्माण झालाय. पप्पू पायमोडेसह Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.